इथे आपण एक झाकण वापरून डिझाईन तयार केलेली आहे आणि ती खूपच सुंदर अशी तयार झालेली आहे. तर मी रेश्मा क्लोथ क्रिएशनमध्ये तुमचं स्वागत करते. तर आपण इथे आता ब्लाऊजचा बॅकनेक डिझाईन बघणार आहोत. तर त्याच्यासाठी ब्लाऊजची पूर्ण उंची ही साडे चौदा घेतलेली आहे आणि मुंडा घेतलेला आहे पाच इंच आणि शोल्डर आपलं पावणे पाच इंच घेतलेला आहे. गळा रुंदी आपण दीड इंच घेतलेले आहे आणि इथे छातीचं माप आपलं साडेनऊ आहे आणि कमरेचं माप आपलं नऊ इंच आहे आणि आपण शिलाई मार्जिन ही दोन दोन इंच सोडलेली आहे कमरेला आणि छातीला. आता इथं गळा उंची आपली अकरा इंच आहे, रुंदीला आपण तीन इंच घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने घेतल्यानंतर तुमचा ब्लाऊज हा खांद्यातून किंवा शोल्डरमधून उतर उतरत नाही त्याच्यासाठी. आता इथं व्यवस्थित मार्किंग येण्यासाठी मी एक इंचावरती राऊंड शेप दिलेला आहे, एक इंचावरती मार्किंग करून. आता ह्याच्यावरती आपल्याला डिझाईन बनवायचे आहे. तर मी इथं ढक्कनचं म्हणजे टोपण घेतलेलं आहे एका बॉटलचं. तर बॉटलच्या टोपणने आपण इथं डिझाईन तयार करणार आहोत. अशा पद्धतीने राऊंड शेप देणार आहोत. बघा आपले व्यवस्थित हे राऊंड शेप आलेले आहेत. आता कटिंग करून घ्यायचे आहेत जसे आपण शेप दिलेला आहे त्या पद्धतीने. आता इथं कपडा आपला साडीचा थोडा पातळ आहे, त्याच्यासाठी मी कॅनव्हास जोडणार आहे, नाहीतर तुम्ही डायरेक्ट शिलाई करून फोल्ड केला तरी चालेल. जसं कटिंग केलेलं आहे तसंच आपण कॅनव्हासवरती ठेवून पण कटिंग करून घ्यायचं आहे त्याच मापाने. आता इथं आपण कॅनव्हासवरती पण अशा पद्धतीने मार्किंग करून घेणार आहोत आणि ह्याच्यावरती कॅनव्हास ठेवून मग शिलाई करणार आहोत. आता इथे कॅनव्हासवरती पण मार्किंग केलेलं आहे, तसंच आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे, कारण हाच कॅनव्हास आपण अस्तरवरती ठेवून शिलाई करायची आहे, म्हणजे शिलाईला आपल्या सपोर्ट भेटतो आणि फोल्ड पण, कारण इथे डिझाईन खूप आहे त्याच्यासाठी फोल्ड होण्यासाठी मदत होते. आता असे मी इथे त्रिकोण दिलेला आहेत, कारण शिलाईला आपल्या टोक व्यवस्थित येतात आणि ते फोल्ड पण व्यवस्थित होतात, त्याच्यामुळं आपली डिझाईन पण व्यवस्थित दिसते. अशी आपली पूर्ण शिलाई व्यवस्थित आता द्यायची आहे. जशी आपण शिलाई करू तसं आपला डिझ म्हणजे कोणती पण डिझाईन ही आपल्या शिलाईवरती व्यवस्थित दिसते. शिलाई जर व्यवस्थित असेल तर आपली डिझाईन ही व्यवस्थित दिसते. तर आता इथे सर्व ठिकाणी एकसारखी अशी शिलाई करून घ्यायची आहे आणि जिथे आपलं राऊंड शेप आहे आणि त्रिकोण आहे तिथं आपण छोटे छोटे कट द्यायचे आहेत. हा आपला मेन कपडा आता ब्लाऊजचा कटिंग करून घ्यायचा आहे, जसं मार्किंग आहे त्याप्रमाणे. आणि आता इथं राऊंड शेपवरती आणि त्रिकोणवरती कट द्यायचे आहेत, कारण कट दिल्याने आपला व्यवस्थित हा गळा फोल्ड होतो.
अशा पद्धतीने कटिंग करायचं. आता सर्व ठिकाणी कट द्या आणि अस्तर आपलं कॅनव्हास आणि अस्तर किंवा फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि फोल्ड केल्यानंतर तुम्ही इस्त्री इस्त्री जर फिरवून घेतलात तर फोल्ड व्यवस्थित होतो आणि आपल्या गळ्याला फिनिशिंग येतं किंवा शिलाई करून घेऊ शकता तुम्ही. असे कट देऊन आता इथं फोल्ड करून मग अस्तर जोडून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित असे राऊंड बाहेर काढून इथे फोल्ड केलेला आहे. बघा मी इथं इस्त्री करून घेतलेले आहे, मग व्यवस्थित सगळे आपले फोल्ड होतात. आणि आता इथे अस्तर जोडून साईडचा कपडा उरलेला असतो, मेन कपडा आपण एक्स्ट्रा सोडतो, तो कटिंग करून घेतलेला आहे. आता इथं टक्सचं मार्किंग केलेलं आहे. चार इंचाचा मी टक्स इथे दिलेला आहे, कारण आपला नेक हा थोडा डीप आहे आणि उंचीला पण जास्त आहे त्याच्यासाठी. आता हे टक्स द्यायचे आहेत. आणि जिथं पण आपण शिलाई करू तिथं डबल शिलाई मारायला विसरू नका. व्यवस्थित असे जी फिनिशिंगची असते तिथं डबल शिलाई आपण केली पाहिजे अशा पद्धतीने. आता बघा इथे अशा पद्धतीने आपला गळा तयार झालेला आहे. आता इथं आपण पट्ट्या जोडणार आहोत, ज्या साडीच्या आणि ब्लाऊजच्या कपड्याच्या आपण पट्ट्या तयार करणार आहोत त्या जोडायच्या आहेत. तर त्याच्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही पेपरवरती किंवा दुसरा कसला पण पेपर असेल तुमच्याकडे त्याच्यावरती अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे, कारण जोडायला आपल्याला सोपं जातं. त्याच्यासाठी मी तर न्यूजपेपर घेतलेला आहे. आता ब्लाऊजवरती एक इंच सोडून आपण डिझाईन बनवलेली होती, तर हे इथं कसं आपलं शिलाईमध्ये पण जातं ना, त्याच्यासाठी मी दोन इंचावरती मार्किंग केलेले आहे. ह्याच्यावरती आपण पट्ट्या जोडून डिझाईन तयार करणार आहोत. तर मधोमध मी मार्किंग केला आणि दुसऱ्या साईडनं पण तसाच राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. आता अशा पद्धतीने इथे मी ही आपली बॉटल ग्रीनची साडी आहे आणि ऑरेंज कलरचा ब्लाऊज आहे, तर मी दोन्ही पट्ट्या इथं व्यवस्थित तयार करून घेणार आहे. कारण ब्लाऊजचाच कपडा आपला जर डिझाईन जास्त असेल, काही बनवायचं असेल तर पुरत नाही, त्याच्यासाठी इथं मी साडीच्या कपड्याच्या पण थोड्या अशा पट्ट्या बनवून घेतलेल्या आहेत. अशी पट्टी ही बनवून घ्यायची आहे आणि दोन इंचावरती किंवा अडीच इंचावरती आपण कट करून घ्यायचे आहेत. अशी पट्टी तयार करून आता दोन इंचावरती आपण अशा खूप पट्ट्या तयार करायच्या आहेत, कारण आपल्याला डिझाईन बनवायचे आहे. आता इथं मी ग्रीन पण घेतलेले आहेत आणि ऑरेंज पण घेतलेले आहेत. हे बघा अशा पट्ट्या पूर्ण तयार करून घ्यायच्या आहेत. आता इथे ग्रीन आणि ऑरेंज घेतलेले आहेत, ह्याच आपल्याला न्यूजपेपरवरती आता इथे ग्रीन एक जोडायचे आहे, ऑरेंज एक, अशा पद्धतीने मी सर्व राऊंड शेप पूर्ण अशा पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत इथे.
अशा जोडून घ्यायच्या आहेत पूर्ण आणि दोन्ही साईडनं आपण शिलाई करायची आहे, कारण त्या पट्ट्या शिलाई करतेवेळी नंतर म्हणजे ब्लाऊजवरती जेव्हा शिलाई करू तेव्हा हलल्या नाही पाहिजे, त्याच्यासाठी दोन्ही साईडनं पण तुम्ही शिलाई करून घ्या. आणि कॅनव्हास मतलब न्यूजपेपर आपण वापरला ते आपलं ब्लाऊजवरती जोडण्यासाठी सोपं जातं, त्याच्यासाठी आपण इथं न्यूजपेपर वापरलेला आहे. नंतर आपल्याला न्यूजपेपर काढता येतो, त्याच्यासाठी हलका आपण न्यूजपेपरच यूज करायचा आहे इथे. आता दोन्ही साईडनं अशा पट्ट्या व्यवस्थित ठेवून एक्स्ट्राच्या आहेत त्या कटिंग करून घ्यायच्या आहेत आणि अशा जोडून शिलाई करून घ्यायच्या. आता बघा आतल्या साईडने पण असे व्यवस्थित आपण कटून कटिंग करून घेतल्यानंतर फिनिशिंग व्यवस्थित येते. आता इथून पण आपला जसा राऊंड शेप आहे त्या पद्धतीने आपण कटिंग करून घ्यायचा आहे, कारण इथं आपण पायपिंग करणार आहोत. आता जितका आपला एक्स्ट्राचा आपण एक इंच ठे कट केलेलं होतं त्या पद्धतीने इथं पट्टीला फिनिशिंग द्यायची आहे. तेवढ्याच पट्ट्या आपण बाहेर ठेवायच्या आहे, एक इंच होईल इतक्या. अशा पद्धतीने पिन लावून घ्यायचे आहे इथे. पिन लावल्यानंतर कसा कपडा इकडं तिकडं होत नाही, आपला गळा व्यवस्थित येतो, त्याच्यासाठी इथे पिन लावायचे आहे. आणि मेन म्हणजे आपल्याला शिलाई करायला सोपं जातं. अशा सर्व ठिकाणी पिन लावून मधोमध आपल्याला शिलाई आता दोन्ही साईडनं शिलाई करून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपण लेस लावणार आहोत. अशी दोन्ही साईडने शिलाई करायची आहे. आणि तुम्ही जेव्हा पण लेस जेव्हा जास्त फोल्ड करायचे असते तेव्हा एकदम बारीक लेस किंवा मोठी असेल तरी ती फोल्ड होऊ दे, म्हणजे व्यवस्थित फोल्ड होईल अशीच वापरायची आहे. इथे आपण दोन्ही साईडनं जोडून घेतलेला आहे. आता इथे बघा मी लेस एकदम बारीक आहे पण छान आहे, गोल्डन कलरची मी यूज केलेली आहे. तुम्ही अशी लेस वापरू शकता, ही इझिली फोल्ड होते, त्यांना कशी आपली डिझाईन व्यवस्थित दिसते त्याच्यासाठी इथं गोल्डन कलरची लेस मी यूज केलेली आहे. आणि कपडा कमी होता म्हणून मी अशा पद्धतीने साडीचा आणि ब्लाऊजचा कपडा वापरलेला आहे. तुम्ही ऑरेंजच वापरू शकता, म्हणजे तुमच्या साडीचा कलर असेल किंवा ब्लाऊजचा कलर असेल, एका कलरच्या जरी पट्ट्या वापरल्या तरी चालतात. अशा पद्धतीने आता लेस पूर्ण जोडून घ्यायचे आहे आपल्याला. पूर्ण अशी लेस ही बघा पटकन फोल्ड होते आणि आपले राऊंड शेप हे व्यवस्थित येतात. अशी ही लेस होती, इथे मी यूज केलेले आहे. असे आपण पूर्ण ब्लाऊजला लेस लावून घ्यायचे आहे. आणि जिथं आपला आतल्या साईडनं आपण पायपिंग करून घेणार आहोत आणि खाली आपण मधोमध एक फूल तयार करायचं आहे, किंवा असा जरी सोडला तुम्ही तरी छान दिसतो, किंवा फूल तयार करून अटॅच केलात शिलाई करून तरी चालतं.
अशा पद्धतीने इथे पायपिंग करायचे आहे. आता एकदम किनारी शिलाई देऊन इथं पायपिंग करायचे आहे, कारण फिनिशिंग असेल तर ब्लाऊजचा गळा अजूनच उठून दिसतो त्याच्यासाठी. आणि अशी एक फोल्ड करून इथे आपण पायपिंग केलेली आहे. वे व्यवस्थित फिनिशिंगने आपण इथं पायपिंगला शिलाई करायची आहे. आणि जिथं आपल्या कमरेची साईड आहे तिथं दीड इंचाची पट्टी काढून आपण जोडून घ्यायची आहे. अशी आपली पायपिंग तयार झालेली आहे. आता कमरेला आपण पट्टी जोडून घ्यायची आहे आणि एक फूल बनवून आपण मधोमध जोडलेला आहे. असा हा आपला खूपच सुंदर असा बॅकनेक डिझाईन तयार झालेला आहे. इथं तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. अशी ही पट्टी आपण फोल्ड करायची आहे. आता फोल्ड करून इथे शिलाई करायची आहे. आणि जे आपला न्यूजपेपर आपण जोडलेला आहे तो आता तुम्ही काढून घेतला तरी चालेल. काढला की आपला डिझाईन आपली व्यवस्थित दिसते. असा हा आपला बॅकनेक डिझाईन तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला पूर्ण व्हिडिओ बघून ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.